फ्रेंड्स नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आजसुद्धा रविवार आहे. गेल्या रविवारचा सुद्धा मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला होता. गेल्या रविवारी मी ह्याची कणसं टाकली होती, नाचण्याची कणसांचा व्हिडिओ टाकला होता. आज मी भात कापण्यासाठी शेताकडे आलेली आहे. आणि तसं भात कापणीचं आमचं काम हे गुरुवारपासून सुरू झालं, कारण की पाऊस नव्हता आणि मध्येच अचानक पाऊस पडला, त्यामुळे झालं भाताचं थोडंसं नुकसान झालं. म्हणजे की पाऊस ते असं अशा पद्धतीने कापून टाकल्यानंतर जर पाऊस पडला ना तर ते भात हे होतं, ओलं होतं. आणि आता ते थोडं राहिलं आहे, ते आज आम्ही कापणार आहे. एक दोन ओपे आहेत कापायचे, तुम्हाला दाखवते आज मी. आणि आमच्याकडे 2 दिवस असा भरपूर असा पाऊस पडला, त्यामुळे पूर्ण भात ओलं झालं. आणि उभं असलं भात ना की त्याला काय होत नाही, पण जर कापून आडवं केलं ना भाताला तर त्याचं खूप नुकसान होतं. आणि तसं नुकसान झालं. आणि आम्ही कापल्यानंतर 1-2 दिवसांनी वाळायला देतो आणि त्याच्यानंतर मोठी व्हळी घालून ठेवतो आहे, जेणेकरून ते खराब होऊ नये यासाठी, किंवा पाऊस आला तरी ते झाकता येतं होळी घातली मोठी तर. बऱ्याच जणांनी व्हळ्या घातल्या नाहीत अजून. हे बघा, हां तुम्हाला दिसत असेल, ही बघा ते कापड घातले ना, ते कापड घातलेले अशा पद्धतीने व्हळी बांधून ठेवली ना की मग भाताचं काही नुकसान होत नाही, टेन्शन येत नाही. त्याला वरती कागद घालून झाकतासुद्धा येतं. पण असं जर भाता कापून जर ठेवलं ना ते, तर त्याचं नुकसान होतं. जर पाऊस लागल्यानंतर वाळल्याशिवाय मळणीसुद्धा घालता येत नाही, असं होते. मग आता एक 4 दिवस वाळण्यासाठी देणार. आणि मी इथून चालले, थोडीशी अडचण आहे इथं जाण्यासाठी, कारण की इथं भात आहे. हे बघा दुसऱ्यांचं आहे, आमचं पुढं आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि मी तुम्हाला ह्या शेतामध्ये लावणी केली होती, म्हणजे भात लावणी चालू होती ना त्यावेळेला सुद्धा मी तुम्हाला दाखवला होता व्हिडिओ, ब्लॉग छोटासा तयार केला होता आणि तुमच्याशी म्हणजे शॉर्ट व्हिडिओ होता तो, आणि तुमच्याशी शेअरसुद्धा केला होता. की म्हटलं कामात असताना की मला मोटिवेशनचे व्हिडिओ काढा, म्हणजे एडिटिंग करायला थोडंसं अवघड जातं, घरातलं पण काम करावं लागतं आणि व्हिडिओ या सर्व जमत नाही, म्हणून म्हटलं तुमच्याशी छोटासा माझा युनिक असा ब्लॉग तुमच्याशी शेअर करावा असं वाटलं मला. चला मी तुम्हाला दाखवते कापणी कशी करतात आमच्याकडे ते. आणि थोडं असल्यामुळे जास्त बायका वगैरे महिला नाही आल्या, एक दोघी तिघीच आलेत. तुम्हाला दाखवते सासूबाई वगैरे आणि आई आणि साईडच्या दोघी आहेत. आणि हे बघा अशी ह्यांनी मळणी घातलेली आहे, हे दुसऱ्यांचं आहे आणि हे आमचं पूर्ण कापलेलं आहे इथपर्यंत. पाऊस असल्यामुळे, पाऊस पडल्यामुळे ते वाळायला ठेवलं आहे, नाहीतर होळी घातली असते त्याची. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा कागदाची दिसते ना ते, हे बघा हे कापून झालं, अशा पद्धतीने कापलं जातं. काय झालं?
नाही, माझं काम मी आवरून आले, म्हटलं आज कापूया जरा. हे बघा.
गाडी गुंजा त्यांचा.
आणतात घ्या.
हाय कपाटातच. ह्याच्या जिन्याकल्या कपाटात आहे बघ. सगळ्यांचं सगळं आलं तर बरं, नाही तर नाही.
<laughs> कोयती नाही आलोय कापायला खरं. हे बघा आई, अशा पद्धतीने कापायचे हे भात. सासूबाई कापतात आमच्या.
पुरी राहतात हिंदू, पुरी नाही बाबा नको.
<laughs> ते नाही, ते राहतात आपल्या आपणच. बघा, अशा लोंब सुद्धा बडवूनही ठेवायची नाही. कोयती आणते पहिल्यांदा इकडून. आमचं आता इथून एवढं कापायचं आहे. एक 2 ते 3 वाजतील. आत्ता 11 11:30 वाजलेत. एक 2-3 तासामध्ये हे कापून होते 3-4 माणसांसाठी. इथे जेवणसुद्धा आईनं आणली नाही, गरम होते म्हणून झाकून ठेवलं आहे. मी मस्त कोयती घेते आणि भातासाठी ही अशी कात्र्याची कोयती वापरतात आमच्याकडे. छान कापलं जातं. परत रिटर्न झाकते, नाहीतर गरम व्हायचं जेवण उन्हानं. आज आणि काल जरा जरासं ऊन पडलं होतं, परवा दिवशी पाऊस खूप होता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने भात कापायचं आणि मजा येते भरपूर हा.
त्यांना माहिती ना.
दरवर्षी <laughs> अशा पद्धतीने कापतात ते माहिती हो, पण मी कशी कापते ते बघितलं नाही त्यांनी. बघा नीट. हे एकदम असं जवळ कापावं त्यांना. हे बघा, हे अशा पद्धतीने असं काहीतरी हे डायरेक्ट असं अशा पद्धतीने कापायचं, म्हणजे जास्त कापलं जातं. शेती पण केली पाहिजे सगळ्या कामासोबत. इकडून दाखवते, दाखवलंय हो सगळं. हे बघा, असं धरून करायचं आणि असं कापायचं. शिकलं पाहिजे, सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजे. आणि मला त्या येतात.
झालं ना रे तुझे? हो, हो, तीन, चार, पाच, सहा. बघ, ना जरा.
तुला का होता? जगाचं गेलंय का तुमचं गेलं?
किती बाई आहे? झोप, झोप, झोप लागताय.
तुला दुनियाची भाजी आहे.
फक्त पावसाकडे डोळे माझे. खरंच गं बाई, लई आहे काय मला.
जीवाच लागताय रे.
कंप्लीट झालं. 1.5-2 तास लागला. दमली आहे पण 2 तासात 2 ओपे मारले हे पूर्ण आणि मोठे आहेत त्यामुळे. बऱ्याच दिवसांनी आलो असं भात कापण्यासाठी, त्यामुळे वर्षानं हा, त्यामुळे पाय थोडे दुखायला लागलेत, हात पण दुखायला, हाताला जरा फोड आला.